कडाव ते भालिवडी तसेच माळवाडी मांडवणे टाटा गेट उमगाव वैजनाथ गौळवाडी या रस्त्याचे भूमिपूजन कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी टाटा कंपनीचे वरिष्ठ अधिकारी प्रभाकर काळे, पलेंद्र धुरंदर, मनोहर म्हात्रे यांच्यासह शिवसेना उत्तर रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, विधानसभा मतदारसंघ संघटक शिवराम बधे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, तालुका संघटक सुनील रसाळ, माजी सभापती आणि तालुका संपर्क प्रमुख अनंत धुळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत तालुका सह संघटक संतोष कोळंबे, उपतालुका प्रमुख मिलिंद विर्ले, विभाग प्रमुख प्रफुल्ल म्हसे तसेच विलास श्रीखंडे, सतीश पवाळी आणि स्वीकृत नगरसेवक संकेत भासे यांच्या हस्ते करण्यात आले. टाटा पॉवर कंपनीने रस्ता शासनाकडे हस्तांतरित केल्याने सर जमशेदजी टाटा यांची आठवण स्मरणात राहणार अशा रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने ऐतिहासिक असे हे काम असून सर्वाधिक फार्म हाऊस असलेल्या भागासाठी महत्त्वाचा टप्पा असणार आहे, असे मत आमदार महेंद्र थोरवे यांनी भूमिपूजन प्रसंगी मांडले. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.